मिरज तालुक्यातील बेळंकी ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या कोट्यवधी रुपयांचा अनियमिततेबाबत चौकशी करण्याची मागणी तानाजी जाधव आणि ग्रामस्थांची मागणी मिरज तालुक्यातील बेळंकी येथील ग्रामपंचायतीमध्ये कोट्यवधी रुपयांचा अनेक कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे या प्रकरणी विभागीय आयुक्त सांगली जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे ग्रामपंचायत येथील सरपंच बांधकाम परवाना बोगस पद्धतीने दिलेला आहे स्मशानभूमी अंतर्गत गटारी पंधरावा वित्त आयोग ग्रामनिधी टेंडर प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात अनेक कामामध्ये नियमितता आणि भ्रष्टाचार झालेला आहे या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली या प्रकरणी सखोल चौकशी न केल्यास सोमवारपासून पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे प्रशासन या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी ग्रामपंचायत येथील सरपंच यांच्यावर ग्रामपंचायत नियम एकोणचाळीस अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे जनसुविधा नागरी सुविधा अनेक कामांमध्ये घोटाळा केलेला असून या प्रकरणी सखोल चौकशी करावी अन्यथा सोमवारपासून पंचायत समिती कार्यालय समोर समोरून उपोषण करणार असल्याचे माहिती तानाजी जाधव रवींद्र गायकवाड विजयकुमार गायकवाड संजय माणिक संजयदादा गायकवाड यांनी दिली आहे मी अरविंद गायकवाड मुक्कमपोस्ट बेळंकी तालुका मिरज या गावचा रहिवाशी असून या ठिकाणी आम्ही सर्व नागरिक जमा झालेलो आहे आमच्या काही समस्या आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता की पंधराव्या वित्त आयोगातून आमचे मशानभूमी सुशोभीकरणासाठी प निधी मंजूर झालेला आहे का ते होतं त्याचा विध्वंस करण्यासाठी निधी मंजूर झाला आहे या ठिकाणी आम्ही हे शा शासनाला मीडियाच्या मार्फत धावण्यासाठी या ठिकाणी जमा झालेला आहे याचबरोबर कैकाडी गल्ली कैकाडी गल्ली जाधव गल्लीमध्ये देखील आपण ड्रेनेजच्या पाण्याची अवस्था अतिशय खराब झालेली आहे त्या ठिकाणी नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे एक या ठिकाणी ग केंगार गल्लीमध्ये देखील तीच अवस्था झालेली आहे बऱ्याच कामांचा खेळखंडोबा या ठिकाणी चालू झालेला आहे गडदरे वस्ती ते तराळ वस्ती या ठिकाणी एक रस्ता मंजूर झाला आहे त्याचा ई टेंडर त्यावेळेला तीन वेळेला त्याचं ई टेंडर काढलं गेलं आणि ते पुन्हा कॅन्सल केलं आज जवळजवळ दोन ते तीन वर्षे हे दोन हजार तेवीसपासून ही कामं हो चालू आहेत म्हणजे तेवीस चोवीस पंचवीस हा साधारणपणे तीन वर्षाचा या ठिकाणी वेळ जातो आहे नागरिकांचे वेळ आणि ना त्यांच्या समस्यांची दुरावस्था या ठिकाणी यांनी केलेलं आहे आम्ही माननीय आयुक्तांच्याकडे देखील आम्ही या ठिकाणी याची चौकशी व्हावी या कामाची चौकशी व्हावी याची मागणी केली होती माननीय शिवसाहेबांच्याकडे देखील आम्ही मागणी केली होती तालुका तालुकाच्या ठिकाणी देखील आम्ही मागणी केली होती पण याची दखल घेतली नाही आमचे ग्रामस्थ सामाजिक कार्यकर्ते तानाजीराव जाधव या ठिकाणी तेरा तार ह्याचं जर शंकेचं आमच्या निराकरण झालं नाही या कामाची चौकशी झाली नाही तर सामाजिक कार्यकर्ते तानाजीराव जाधव हे तेरा तारखेपासून आमरण उपोषणला बसणार आहेत ह्याच्या अगोदरच शासनाने याची वेळीच दखल घ्यावी अन्यथा होणा जनतेच्या होणाऱ्या उद्रेकाला शासनानं सामोरे जावं बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी मिरज